जय हिंद, जय महाराष्ट्र पब्लिक. मी ॲडव्होकेट शैलेश गुरव पुन्हा प्रत्यक्ष तुमच्या भेटीसाठी आणि माझ्याबरोबर आहे ही माझी लाडकी लेक राघवी गुरव. राघवी, जरा हाय कर थोडा. येस. आणि आत्ता आम्ही माहिती का कुठं आहोत? तर आत्ता आम्ही आहोत तिवरे बीच इथे. आणि हा जो तिवरे बीचचा जो निसर्ग आहे तो इतका सुंदर आहे ना की मी गाडी चालवत असताना, मी गाडी तिथं कडेला लावलेली आहे, गाडी चालवत असताना मला तो थांबण्याचा मोह आवरला नाही, कारण की हे आहे हे सुंदर लोकेशन. बघा ना, एकदम मस्त की सूर्य असा त्या समुद्राच्या पाण्यामध्ये दिसतोय आणि त्याच्या ज्या लाल ज्या छटा आहेत त्या पूर्ण दिसत आहेत आणि असं वाटतं की समुद्राने एक लाईन टाकली त्यामध्ये आणि सगळं पाणी इतरत्र पसरलंय. असा हा सुंदर बीच आणि त्यातला तो नजारा बघायला खूप आनंद वाटतो. कसं वाटतं तुला राघवी?
मस्त.
आणि राघवीच्या हातामध्ये मस्त ही फुलं आहेत. इथं म्हणजे आल्यानंतर आम्ही तर फोटो काढलेलेच, परंतु म्हणजे गाडी चालवताना म्हणजे हा जो रोड आहे हा रोड पण एकदा दाखव. तर हा जो वाहता रोड आहे हा वाहता रोड मधून हा जो निसर्ग आहे खूप सुंदर दिसतो. आणि आता साधारणपणे संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि पाच वाजता हे एकदम शांत पाणी, त्यातून येणारा असा गार वारा, वा काय मस्त, एकदम छान. आपण राघवीला देखील विचारू, राघवी कसं वाटतं तुला?
मस्त.
कसं वाटतंय गार वारा कसं वाटतंय तुला?
मस्त वाट.
काय सांगायचंय अजून? येस, राघवीला काय सांगायचं नाही, कारण की आम्हाला आता आनंद घ्यायचा या बीचचा. आम्ही जाणार आहे आता थोड्या वेळामध्ये तिथे. तर तुम्ही पण जर गणपतीपुळेला आले तर गणपतीपुळेच्या इथं जो तिवरे बीच आहे त्याचा तुम्ही खरंच हे आस्वाद घ्या. ओके, इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.